डाळ भात लहान मुलांसकट तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. तर नुसती डाळ जर चांगली असली तर डाळीबरोबर डाळ भात आपण खाऊ शकतो. तर कुठलीही भाजी नसली तरी आपण डाळ भात छान आवडीने खातोय. तर असंच मी डाळ बनवणार आहे. तर चला बघूया. नमस्कार, Sharmila's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मी आज तुरीची डाळ कशी बनवायची, तर मी आज तुरीची डाळ एक वाटी भिजत ठेवली. तर अर्धा तास मी डाळ भिजत ठेवून दिलेली. डाळ भिजवल्यावर काय होतं, पटकन शिजते, डाळ फुगून येते आणि पटकन शिजते, म्हणून मी अर्धा तास भिजत ठेवली. तर आता ती आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत. तर आधी शिजवून घ्यायची. तर कुकरमध्ये मी डाळीच्या दुप्पट असं पाणी ठेवलं आहे. आता त्यामध्ये मिरची चिरून टाकायची आहे, टोमॅटोसुद्धा चिरून घ्यायचा आणि तो पण त्याच्यामध्ये टाकायचा. कोथिंबीर आपल्याला नंतर घालायची आहे. डाळीला फोडणी दिली की त्यानंतर आपण कोथिंबीर घालणार आहोत, पण मी चिरून ठेवते ती. तर आता हे सगळं आपल्याला डाळ शिजवताना घालायचं आहे कुकरमध्ये. तर मी मिरच्या घालते, टोमॅटो घातला आहे, एक कढीपत्त्याची पानं घालायची आणि हळद घालायची, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आणि तेल घातलं की डाळ पटकन अशी शिजून येते, म्हणून आता अर्धी पळी असं तेल घातले. आता झाकण देऊन 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर बघा छान अशी ही डाळ शिजलेली आहे. तर आता डाळीला तडका देण्यासाठी मी तेल घातलं आहे कढईमध्ये. तर त्यामध्ये मोहरी घालायची, जिरं घालायचं. तर अर्धा अर्धा चमचा असं मोहरी आणि जिरं घालायचं, लसूण ठेचून घालायचा आणि लाल मिरची मी चिरून अशी घातलेली आहे अर्धी करून. आता याच्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. तर फोडणी देतानाच कढीपत्त्याची पानं घालायची. तर हिंग घालायचा फोडणी देताना, तर हिंगाचा छान वास येतोय आणि हिंगामुळे डाळीची टेस्टसुद्धा वाढते. तर आता त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आणि आपण शिजवताना हळद घातलेली होती म्हणून इथे आपल्याला थोडी हळद घालून घ्यायची आहे. तर मी अशी पाव चमचा हळद घातली यामध्ये. आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं. गॅस जरा फास्ट करायचा आणि मग त्यामध्ये आपल्याला आपण डाळ शिजवलेली आहे तर असा तडका द्यायचा. तर आता ही सगळी डाळ त्यामध्ये मावणार नाही म्हणून मी कुकरमध्ये पुन्हा घालते. आता याला उकळी येऊन द्यायची.
हे बघा, छान अशी तडका दिल्यानंतर एक उकळी येऊन द्यायची. टेस्ट करून बघायची डाळ आणि मगच मीठ घालायचं, कारण डाळ शिजवताना आपण मीठ घातलेलं होतं. तर मी थोडंसं मीठ घातलं त्यामध्ये. आता मिक्स करून एक उकळी काढून द्यायची. आता कोथिंबीर घालायची. डाळ शिजल्यानंतर त्यामध्ये फोडणी दिल्यानंतरच कोथिंबीर घालायची. तर आता मी गॅस बंद केला आहे. तर आता ही डाळ आपली झालेली आहे. आता ती काढून घेते. तर तुम्ही पाहू शकता, छान अशी डाळ आपण भाताबरोबर आवडीने अशी खातोय. लहानांपासून मोठे सगळेच आवडीनं खातात. तर कशी वाटली तुम्हाला आजची व्हिडिओ? तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.